श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. माझ्या आहुंना डबा करायचा होता म्हणून मी मन बनवत होती मसुराची भाजी. मसूर काय मी भिजवलेलाच नव्हता. म्हटलं चला पटापट बाहेरची कामं आवरून आले, चला आता पटकन आपण बनवूया मसुराची भाजी चपाती ना आहुंना देऊन येऊया डबा. इथं मी कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून घेतली, छोटासा आल्याचा तुकडा आणि एक गड्डा लसूणची कांडी छान असं बारीक पेस्ट करून घेतली आणि एका साईडला टोमॅटो कांदा बारीक कट करून घेतला. कुकर गरम व्हायला ठेवला, कुकरमध्ये तेलसुद्धा घातलं. तेल घातल्याच्या नंतर थोडेसे माझ्याकडे जिरे संपलेले आहेत, शहाजिरे होते त्याच्यामुळे मी घातले थोडेसे शहाजिरे. शहाजिरे घातले, शहाजिरे चांगले थोडेसे तडतडले. मग त्याच्यानंतर घातला कांदा. कांदा एकच मोठा कट करून घेतला होता. कांदासुद्धा छान असा परतू दिला. हलकासा कांदा परतत होता तोपर्यंत मी टोमॅटो कट करून घेतला. टोमॅटोसुद्धा छान असा कट करून घेतला आणि कांद्यासोबत दिला परतायला लावून. म्हटलं चला पटापट पटापट आपल्याला बनवायची भाजी. कांदा छान असा हलकासा मी हलवून घेतला. म्हटलं पटकन भाजी बनवू, चटदिशी चपात्याचं पीठ मळू आणि पटकन तीन चार चपात्या लाटून पटदिशी डबा देऊया. परत जायचं होतं मला दुसऱ्या घरी कामाला, त्याच्यामुळे माझी अशी चाललेली सकाळची गडबड घाई. टोमॅटो घातला कांद्याच्या नंतर, तो सुद्धा छान असा हलवून घेतला आणि जे काय आपल्या घरात आहे त्या मसाले घातले मी, दुसरे काय वेगळे विशेष मसाले घातलेले नाही आहेत. जसं की आलं लसूण आलं लसूणची पेस्ट कोथिंबीरची घातली आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या घरातलेच थोडे थोडेसे मसाले घातले, जसं की घाटी मसाला, हळद, मीठ. असं मी हे आधी वाटण छान असं परतून घेतलं कुकरमध्ये आणि त्याला म्हटलं मसाले घालून छान असे एकदा परतून घेऊया. तोपर्यंत मसूर मी स्वच्छ अशी धुवून घेतली होती आणि थोडीशी भिजत टाकलेली. भिजत म्हणजे डब्यातून काढून लगेच घेतलेली आणि धुवून तिला मी भिजत ठेवली ती स्वच्छ पाण्याने. मग छान असे हे परतल्याच्या नंतर मग मी म्हटलं चवीपुरतं मीठ घालावं आणि चला मसूरला देऊया शिजायला लावून पटकन. मग काय छान असे मसाले मी एकत्र असे हलवून घेतले पटापट उलथनाने आणि म्हटलं चला आता मस छान अशी स्वच्छ धुतलेली मसूर देऊया चला कुकरमध्ये वतून. मस्त अशी मी वतू मसूर मसूर वाटीतून घालून घेतली कुकरमध्ये आणि छान असे एकदा परत हलवून घेतलं. मस्त असं कुकरला झाकण लावलं आणि चांगल्या सहा शिट्ट्या घेतल्या. मसूर एकदम गरगरीत अशी मस्त मऊ शिजली, खूप छान अशी मसूर शिजली. तोपर्यंत मी चपातीचं पीठ मळून घेतलं. चार पाच चपातीचं पटदिशी पीठ मळून घेतलं आणि म्हटलं चला आता पटकन चपात्या करून घेऊया. पीठ मळून एक दोन ते तीन मिनिटं ठेवलं आणि छान असं माझं पीठ मळून गोळा तयार झाला होता. म्हटलं एकीकडे माझी मसूरसुद्धा शिजलेली, थांबा तुम्हाला दाखवते. हे पहा, मसूर अशी गरगरीत शिजली होती, एकदम मऊ लुसलुशीत छान अशी मसुराची सुकी भाजी झाली होती. आणि म्हटलं चला आता पटकन चार पाच चपात्या करून घेऊया. चपात्यासुद्धा मी केल्या पटदिशी आणि म्हटलं चला आता डबा भरूया. आहुंचा डबा पटकन भरला, कारण मला जायचं होतं दुसऱ्या घरी कामाला, आज खूपच वेळ झाला होता.
खूपच वेळ झाला होता, त्याच्यामुळं मग पटापट मी असा डबा भरला त्यांचा आणि पटकन लगेच पिशवी घेऊन बाहेर पडली. बाहेर पडल्याच्या नंतर त्यांना डबा देऊन आले आणि पटकन मग मी माझ्या माझ्या कामावर गेले. तर कसा वाटला मित्रांनो आजचा मिनी ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Harshadachya goshti चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चला बाय बाय.